नमस्कार, राही फेसबुक चॅनलमध्ये स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यामध्ये वरवंडी शहरामध्ये आलेलो आहे. तिथले आपले शेतकरी आहेत, त्यांनी आपलं रेड प्लस हे वाण वापरले. तर आज त्यांची छोटीशी एक मुलाखत घेऊया आणि त्यांचा अनुभव जाणून घेऊया आपण. दादा, आपला परिचय सांगा.
माझं नाव रावसाहेब शांताराम पवार. राहणार भौरचा आहे, वरवंडी शहरात जमीन आहे माझी.
बरोबर.
मागच्या म्हणजे 15 ऑक्टोबरला.
म्हणजे तुम्ही लागवड वगैरे कोणत्या महिन्यात केली आणि आज काढणी चालू आहे, साधारण किती लागवड कधी केली होती आपण?
हो. 15 ऑक्टोबरला केली.
15 ऑक्टोबरला लागवड केलेली आहे. आता आज 30 डिसेंबर आहे.
हो.
तर त्यांची आता काढणी चालू आहे.
हो.
क्षेत्र इकडे आहे आणि त्यांनी तिथून काढून इथं स्टोरेजचं काम चालू आहे त्यांचं.
हो. हो.
आणि जेमतेम म्हणजे 15 ऑक्टोबर ते आज 30 डिसेंबर, तर अडीच महिन्याचं कांदा झाला.
हो. जेमतेम अडीच महिना झाला आज. हो.
तुम्हाला साईज वगैरे कशा प्रकारे मिळाली याची?
साईज चांगली आहे, फक्त पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे वरून पाऊस आला त्याच्यामुळे खराब झालं थोडे. साईज चांगलं अजून जास्त निघाली बारीक.
मध्यंतरी 1.5-2 महिन्याचे कांदे असताना पाऊस झाला होता या क्षेत्रामध्ये आणि बऱ्यापैकी पाऊस झाला होता, म्हणजे पूर्ण क्षेत्र बारीक गार पण होती आणि बऱ्यापैकी क्षेत्र पूर्ण पाण्याने झाकलं गेलं होतं.
बारीक गारपीट पण होती तरी पण ते गारपीट पण होती बारीक. हो.
तर त्याच्यामुळे थोडी शेतकरी नाराज झाले पावसामुळे. साईज आणि करपा धावून आला, त्याच्यामुळे थोडे नाराज झाले. नाही तर तुम्ही इथं बघू शकता त्यांची साईज अडीचच महिन्यामध्ये यांची साईज कशी तयार झाली.
हो.
इथं त्यांचं आपण इथं बघू शकतो साईमध्ये ठेवलेला माल
हो. नाही, बियाणं चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याचा काही म्हणणं नाही आपल्याला, फक्त पावसामुळे प्रॉब्लेम आलाय.
पावसामुळे. आता पाणी पण कमी झालं, त्याच्यामुळे तुम्ही यांनी अडीच महिन्यामध्येच काढून घेतला माल.
हां.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.